नमस्कार, Cherry motions YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या zee marathi वर एक नवीन मालिका चालू होत आहे. या मालिकेचं नाव आहे पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेमध्ये आपल्याला akshay mhatre प्रमुख भूमिकेमध्ये दिसून येत आहे. akshay जन्म 11 जानेवारी 1992ला झाला. मुंबईमधून त्यानं आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. मालिका आणि चित्रपटांमध्ये काम करण्यापूर्वी तो थिएटरमध्ये काम करायचा. 2013मध्ये ETV मराठीवरील मालिका सावर रे या मालिकेमध्ये आशुतोष हे पात्र त्यानं साकार केलं होतं. यूथ या मराठी चित्रपटामधून त्याने मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. 2017मध्ये आलेल्या पिया अलबेला या हिंदी शोमध्ये नरेन व्यास हे पात्र त्यानं साकार केलं. इंडियावाली मा या सोनीवरील हिंदी मालिकेमध्ये दिसून आला. 2021मध्ये आलेल्या घर एक मंदिर या मालिकेच्या वेळी त्याची ओळख अभिनेत्री श्रेणू पारीख हिच्याबरोबर झाली. त्या दोघांमध्ये मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. 20 डिसेंबर 2023ला या दोघांनी लग्न केलं. 2022मध्ये akshay आपल्याला दिल मांगे मोर या शोमध्ये सुद्धा दिसून आला होता. आता सध्या तो आपल्याला पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये zee marathiवर दिसून येत आहे. तर तुम्हाला त्याचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या न्यूज अपडेटसाठी Cherry motions YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.